डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी नागरिकांनी साठलेल्या पाण्याचं योग्य व्यवस्थापन करावे. डासांची उत्पत्तीची ठिकाणे निर्माण होऊ देऊ नयेत, तसे आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन बेळगाव जिल्हा रुग्णालयाचे डॉ. विठ्ठल शिंदे यांनी केले. ते पुढे म्हणाले, नागरिकांनी आपल्या घरातील पाणी साठवण टाकी आठवड्यातून एकदा रिकामी करून कोरडी करावी. एक दिवस कोरडा ठेवावा. तुमच्या घराभोवती परिसर स्वच्छ ठेवण्याची काळजी घ्या. डेंग्यूचे रुग्ण वाढत असून आतापर्यंत यावर्षी जून महिन्याच्या अखेरीस तब्बल 70 रुग्ण आढळले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर नंतर डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढते. साठलेल्या पाण्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होत असल्याने योग्य पाणी व्यवस्थापनामुळे डासांची उत्पत्ती कमी होईल. पाण्याची झाकणं घट्ट झाकून ठेवा. घरातील फ्रीज आणि कूलरचं खोल पॅन नियमित स्वच्छ करा. झोपताना जाळी आणि डास प्रतिबंधक वापरा, असेही त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, डेंग्यू तापाच्या लक्षणामध्ये तीव्र डोकेदुखी, डोळा दुखणे, सांधेदुखी, अंगावर पुरळ येणे अशी काही लक्षणे आढळल्यास जवळच्या जिल्हा सामान्य रुग्णालय व प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन रक्त तपासणी करून औषध उपचार करावा, असे आवाहन तरुण भारत न्यूजशी त्यांनी बोलताना केलं.
नमस्कार, मी डॉ. विठ्ठल शिंदे, डिस्ट्रिक्ट सर्जन. हे आता आता जून आणि जुलैमध्ये आता सुरू झाले. ते पावसाळ्यात वातावरण सुरू झालं. पावसाळ्यात वातावरण जास्त पाऊस पडतं आहे, त्यामुळं पाणी इकडं तिकडं थांबतं आहे. त्यामुळं आता आमचं सिव्हिल हॉस्पिटल अथवा बिन्स मेडिकल कॉलेजमध्ये आता तापावरचं पेशंट जास्त वाढायला लागले. त्याच्यामध्ये आम्ही चेक करते. चेक केल्यानंतर त्याला माहिती होते, त्याच्यामध्ये डेंग्यू केसेस पण जास्त आहे. दुसरं पण तापाला कारण आहे, त्याच्यामध्ये जास्त जास्त म्हटलं तर हे डेंग्यू पण असतं आहे. हे डेंग्यू आता आम्ही जानेवारीपासून आम्ही एव्हरी आमचा रेकॉर्ड ठेवतो आहे. मध्ये जानेवारी टू फेब्रुवारी मार्चमध्ये आता आत 5 ते 10पर्यंत पेशंट असते आणि एप्रिल मेमध्ये थोडा जास्त झालं. मेमध्ये 20 ते 30पर्यंत पेशंट आले. आता ऑलमोस्ट 50 ते 60 पेशंट आमच्याकडं दररोज एक दोन एक दोन तर पेशंट असते. त्याच्यामध्ये लहान मुलांचं पण पेशंट, मोठं पेशंट असते, सगळ्यांचं पेशंट आमच्याकडे ॲडमिट होते. ते मेन लक्षण म्हटलं तर इथं ताप येते सुरुवात, त्यानंतर ताप नाही कमी झालं त्याला एक एक बारका बारका लाल लाल डॉट येते, हां, त्याला ते रॅशेस म्हणते. ते रॅशेसवर जास्त, त्यामुळे रॅश झालं म्हटलं तर त्याचं पेशंट जास्त झालं. त्यामुळं आमचं मी काय म्हणाले, पेशंट इमिडिएटली पेशंट डॉक्टरकडे ॲडमिट व्हायला पाहिजे. एक प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तिथं ॲडमिट व्हायला पाहिजे. तुमचं नियरेस्ट डॉक्टरकडे तुम्ही दाखवायला पाहिजे. दाखवलं तर इमिडिएटली आम्ही ट्रीटमेंट करू शकते. आणि आमच्याकडं तर सगळं सुविधा आहे, इवन इन्क्लुडिंग व्हेंटिलेटर्स आमच्याकडं आहे, एस्पेशली पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स आहे, अडल्ट व्हेंटिलेटर्स आहे, इवन निओनेटल व्हेंटिलेटर्स आहे. आम्ही पूर्ण व्यवस्था त्याचं केलं आहे. तर सुद्धा आमच्याकडे पेशंट 3-4 पेशंट I mean admit असते, तरी पण नंतर आरामच्या डिस्चार्ज झालं, कुठलं पण डेथ नाही झालं.
आता जिल्ह्याची काय आकडेवारी आहे?
सो आकडेवारी म्हटलं तर ऑलमोस्ट 100वर वर असणार. मग ते एक्झॅक्टली तुमचं माहिती असलं तर ते माहिती DH ऑफिसकडे मिळतं आहे. ते डिस्ट्रिक्ट सर्वेलन्स ऑफिसर म्हणून असते. ते सगळ्याकडं आम्ही त्यांच्याकडं डिस्कशन केल्यानंतर ते आजार हे त्या डेंग्यूचं थोडा जास्त वाढायला आहे.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुरुष आणि महिला किती आहेत?
ते almost equal, almost 25 to 30, 25 30, almost equal. एक दोन इकडे इकडे जास्त कमी असते. ऑलमोस्ट ते इक्वलिटी आहे, 25 to 30, 25 to 30 त्या रेंजमध्येच आहे. आणि लहान मुलांचं पण केसेस यायला लागले. सो ते हे डेंग्यू काय असते, हे एक कीट असते, ते स्वच्छ पाणीमध्ये हे जगते. स्वच्छ पाणी म्हटलं तर हे पावसात पाणी म्हटलं बाहेर सगळीकडे पडते आणि वर आणि तो तो प्लास्टिक असलं तर प्लास्टिक डब्बा आणि चिप असलं तर आणि एक टायर आम्ही ठेवलं असतं आहे त्याच्यामध्ये आणि फ्रीजमध्ये ते आम्ही स्वच्छ करत नाही, त्याच्यामध्ये पण ते 3-4 दिवस असं जर ठेवलं आम्ही त्याच्यामध्ये ते वाढतं आहे कीट. त्याच्यानंतर ते आम्ही सकाळी वेळेत चावतं आहे आणि माहिती पण होत नाही त्याला, सॉफ्ट बाईट म्हणता येते.
काय टायमिंग असतो तुमचा?
ते अंदाज सकाळी युजली 10 to 1पर्यंत आणि संध्याकाळी पण 4 ते 5-6पर्यंत असते ते. सो ह्याच्यामध्ये आम्ही सॉफ्ट टच म्हणते, सॉफ्ट टच म्हणते माहिती पण होत नाही. असं लहान मुलांचं आम्ही झोपलं असते, हे खाडलं ठेवून ठेवलं झोपलं असते, ते टच बाईट करून जाते, त्यामुळं एवढं माहिती होत नाही. आम्हाला कधी त्याला चावलं पण माहिती होणार नाही आहे, असं असलं जाते. त्यामुळे नंतर 3-4 दिवसांनी ताप यायला सुरू करते, नंतर जास्त झालं तर प्रॉब्लेम होते. मी मुलाला कुठलं पण आजार असलं तर पण ताप असलं पाणी तर पाजवायला पाहिजे, स्वच्छ पाणी. आणि जास्त जास्त झालं तर तुमचं नजदीक डॉक्टरला तुम्ही दाखवायचं. आणि जास्त झालं तर आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट करून घेतो, कधी पण येऊ दे, रात्री असू दे, आम्ही एमर्जन्सी ट्रीटमेंट करते. आणि
एकंदरीत अवेअरनेस.
अवेअरनेस कसं
अवेअरनेस म्हटलं तर आम्ही सगळं हे समाज आमच्याबरोबर हात जोडायला पाहिजे. सगळं पत्रकर्ता असू दे, हे तुमचं वाहनी चांगलं करायला आहे, सगळंजण आमच्याबरोबर स्वच्छ म्हणजे स्वच्छ म्हणजे परिसर म्हणजे तुम्ही कुठं जायचं नाही, आमचं घरात आम्ही स्वच्छ ठेवायचं. आमचं घर म्हटलं तर कोणाच कोणाचं आहे ते चिप असू दे, हे स्वच्छ एक वेळ वर जाऊन बघायचं, वर जाऊन बघलं तर माहिती होतं कुठं कुठं थांबले. तर एव्हरी वीकली आम्ही ड्राय डे करतोय. ड्राय डे म्हटलं काय नाही, तुमचं कुठं पण पाणी भरलं असेल काढून ठेवायचं, स्वच्छ करायचं आणि तेवढं केलं तर बस. आणि फ्रीज असते, फ्रीजचं पाणी स्वच्छ इकडं तिकडं करून ते स्वच्छ केलायचं. आणि टायरमध्ये असते, टायर हे स्वच्छ करून ठेवायचं. आणि वर बारका बारका प्लास्टिक हे असते, म्हणजे चंबू हे ते असते, ते स्वच्छ करून ठेवलं ना बस, तेवढं हे होते. एक हे ड्राय सगळं मिळून हे केलं तर डेंग्यूचं प्रमाण हे वाढणार. आणि एक माझं सगळ्यांचं विनंती आहे, रात्री झोपताना मस्क्यूट नेट वापरायचं. ते रिक्वेस्ट सगळ्यांचं, मस्क्यूट नेट म्हणजे सगळ्याजणांचं हे डोक्यात काय मस्क्यूट नेट म्हटलं श्रीमंत वावडा वापरा, पण नो, मस्क्यूट नेट कास्ट जास्त असते, 200 रुपये, 300 रुपये असते. माझं अत्यंत विनंतीपूर्वक मी सगळ्याला हे करते, मस्किट नेट वापरा. लहान मुलांचं पण मस्किट नेट वापरा करायला सांगा. तेवढं केलं तर सगळं मिळून आम्ही डेंग्यूला कंट्रोल करायला होत आहे.